केंद्र सरकारने घसरणाऱ्या कांदा दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी नाफेड आणि एन सी सी एफ या सरकारी संस्थांच्या माध्यमातून तीन लाख टन कांदा खरेदीचे नियोजन सुरू केले आहे. मात्र केंद्राच्या ग्राहक व्यवहार विभागाने जाहीर केलेला कांदा खरेदी दर प्रति क्विंटल एक हजार चारशे पस्तीस रुपये हा सध्या बाजारात मिळणाऱ्या दरापेक्षा तब्बल दोनशे ते तीनशे रुपयांनी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे.
केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली कांदा खरेदी योजना नावापुरती ठरत असून शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष फायद्याच्या दृष्टीने ती अयशस्वी वाटते. शासनाने खरेदी दर बाजार तुलनेच्या स्पर्धात्मक ठेवावे, निकष शिथिल करावेत आणि प्रक्रियेत पारदर्श पारदर्शकता ठेवावी, अशी जोरदार मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगल्या प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार दोनशे रुपये दर मिळत असल्यामुळे शेतकरी बाजार समितीकडेच अधिक झुकत आहेत. शासनाच्या कांदा खरेदी धोरणातील जाचक अटी, गुणवत्तेचे कठोर निकष आणि कमी दर यामुळे ही सरकारी खरेदी शेतकऱ्यांना मंजूर नाही. त्यात ही खरेदी प्रक्रिया उशिरा सुरू झाल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
मी ज्या मंत्र्यांना भेटलो ते कंझ्युमर मिनिस्टर आहेत, ग्राहक मंत्री आहेत आणि त्यांचं काम आहे की देशामध्ये ग्राहकांना कांदा स्टॅबिलाइज करावा, स्वस्त मिळावा, दोन पैसे कमी मिळावे या दृष्टिकोनातून ते स्टोअर करतात. परंतु त्यांची स्टोअर करण्याची जी काही अमाऊंट आहे किंवा जी काही टनेज आहे ते अत्यंत अल्प प्रमाणात आहे. त्यामुळे त्यापेक्षा वाणिज्य मंत्रालयाकडनं आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतील. मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी यांची सेवा नाफेडकडनं निर्माण करायला लागेल. कारण तीन आणि पाच लाखांना काय होणार नाही. Nashik जिल्ह्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये एक लाख पासष्ट हजार टन कांदा या ठिकाणी उत्पादन होतो आणि त्यांनी फक्त पाच लाख टन कांदा या ठिकाणी घेण्याचं, मतलब पाच लाख टनाचं त्यांचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे उर्वरित जो कांदा आहे तो उर्वरित कांदा एन सी सी एफ आणि नाफेडने खरेदी करण्यासंदर्भामध्ये त्यांचे सेंटर्स लावावे आणि त्या दृष्टिकोनातून वाणिज्य मंत्रालयाला आम्ही विनंती करतो. तर केंद्रीय मंत्र्यांची भेट घेण्याचा उद्देश फक्त एवढाच होता, एन सी सी एफ आणि नाफेडने डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं आम्ही या ठिकाणी खरेदी करतो या नावाखाली वेगवेगळे गैरप्रकार केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. अनेक लोकांनी शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहे. म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट मार्केट कमिटीतनं या ठिकाणी सहभाग नोंदवा आणि मार्केट कमिटीमध्ये तुमचा जो काही रेट निघेल तो रेट तुम्ही पुकारा, म्हणजे त्याच्या पुढे ऑटोमॅटिकली व्यापारी या ठिकाणी दोन पैसे जास्त शेतकऱ्यांना मिळतील. अशा प्रकारची आग्रही मागणी आम्ही केली आहे. की त्यांनी फक्त एकच सांगितलं की ग्रेडिंगचा काय इश्यू आहे आणि मार्केट कमिटीची फी या ठिकाणी जास्त होते, तर त्या संदर्भात मार्केट कमिट्या फी आकारण्यासाठी त्या आग्रही नाही आहे. मार्केट कमिट्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध करून देतील आणि ग्रेडिंग सुद्धा मार्केट कमिट्यामध्ये करण्याची या ठिकाणी आवश्यकता, ती पण या ठिकाणी सुविधा मार्केट कमिटी करतील. अशा प्रकारचं राज्याचे पणन मंत्री यांनी आश्वासित केलेलं आहे.
त्यामुळे या सरकारी खरेदीतून शेतकऱ्यांचा फायदा होतोय की आणखी कोणाचा, असा थेट सवाल कांदा उत्पादक शेतकरी विचारत आहेत.
गेल्या दोन वर्षापासून नाफेड आणि एन सी सी एफचा आम्ही जो घोटाळा काही बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो तो सध्या कुठंतरी तो निकाली निघण्याच्या मार्गावर दिसतोय. कारण गेल्या काही दिवसापूर्वी माननीय कोर्टाने ही याचिका स्टँड केली, त्याच्यामुळं कोर्टाचे आम्ही आम्ही अभिनंदन करतो. आम्हाला न्यायदेवतेवरती पुरेपूर विश्वास आहे की गेल्या आम्ही दोन दिवसा दोन वर्षापासून हा जो काही भ्रष्टाचार झाला आहे, आम्ही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांना काही पत्रव्यवहार करत होतो. काही नाफेडच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही यातली काही मेन जे अधिकारी आहे दिल्लीतले त्यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला होता. त्यांना पुरावे पण दिले होते की नाफेडने किती घोटाळा केला आहे, की जो आम्ही म्हणत होतो की अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला आहे, की जे आमच्यासारखे शेतकरी आहे आणि काही संघटनेतील लोक आहे त्यांनी पुरावे गोळा करून त्याच्यात माध्यमातून असं कळतं की तो किमान पाच हजार कोटीपर्यंत तो घोटाळा झालेला आहे असं आमच्यासारख्यांच्या निदर्शनात येत आहे. पण असं वाटतंय की कदाचित पाच हजार कोटी रुपये हा कमी आकडा असून याच्याही पलीकडं आकडा असू शकतो. कारण नाफेड एन सी सी एफ हे शेतकऱ्यांच्या हितासाठी झालेलं स्थापन, म्हणजे नाफेड एन सी सी एफ शेतकऱ्यांच्या हितासाठी स्थापन झालं होतं, पण या ना शेतकऱ्यांच्या नावाखाली हे लुटणारे लोक नाफेडचे काही अधि नाफेडचे अधिकारी असतील, काही नेते पुढ नेते आणि पुढारी असतील, यांनी तो मलिदा खाण्याचा प्रयत्न केला. की आता आम्ही असं म्हणतोय, आता काही पोलीस स्टेशनला सुद्धा म्हणजे महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा पत्र गेलं होतं की ज्या पंधरा कंपन्या बॅन झाल्या होत्या त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा, त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्याकडून ते रिकव्हर करा पैसे. ते रिकव्हर करून राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून तिजोरीत जमा करून आणि शेतकऱ्यांना ते डिवायडेशन करा, कारण ते पैसे ते हक्काचे शेतकऱ्यांचे. कारण हे चोर आहे, चोर भामटे तिथं बसलेले, तर त्यांच्यावर तुम्ही तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून पैसे वसूल करावा. पण असं काही होताना दिसत नाही. पण पंधरा जुलैला माननीय कोर्टाने निकाल देणार आहे, याच्यावर सुनावणी होणार आहे. निकाल म्हणजे सुनावणी होणार आहे पंधरा जुलैला. तर आम्ही कोर्टाचे खूप खूप अभिनंदन करतो आणि जे पंधरा कंपन्या बॅन झाल्या त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून पैसे रिकव्हर करावा. जर नाफेड एन सी सी एफच्या दबावाखाली जर डिपार्टमेंट येत असेल तर आम्ही सुद्धा शेतकरी एकत्र येऊन याच्या विरोधात एक मोठं जन आंदोलन उभं करू किंवा जेणेकरून जर आम्हाला इथं न्याय नाही भेटला तर आम्ही हायकोर्टापर्यंत जाण्याची तयारी ठेवली आहे. कारण गेल्या खूप दिवसापासून म्हणजे हे नाफेड एन सी सी एफ जसं स्थापन झालं तसपासून हा भ्रष्टाचाराचा अड्डा तयार झालेला आहे. या भ्रष्टाचाराचा अड्डा उधळून काढण्यासाठी आमच्यासारखे काही शेतकरी असतील, काही संघटना असतील, या पुढं आलंय. त्यामुळं आता ह्या लोकांची गय केल्या जाणार नाही. आणि मी पोलीस डिपार्टमेंटला सांगतो, नाफेडचे काही अधिकारी असतील जे एकदम शेतकऱ्यांच्या बाजूने असतील त्यांनी आम्हाला यांच्यावर कारवाई लवकरात लवकर करावा, असे काही पत्र द्यावा आणि त्यांना ते डिस्प्ले करावा. आम्ही काय यांच्याकडून किती पैसे वसूल केले या असे सुद्धा त्यांनी ते डिस्प्ले करावा की ज्या पंधरा कंपन्या बॅन झाल्या त्या पंधरा कंपन्यांच्या त्यांनी किती कोटी रुपयाचा घोटाळा केलाय असं सुद्धा डिस्प्ले करावं. नाहीतर अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलने आंदोलन किंवा याच्या पुढच्याही पद्धतीत आम्ही आंदोलन करू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.